दादा, जुन्नरमधील एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती अत्याचार झाल्याचं प्रकरण तुम्ही समोर आणताय. नेमकं काय प्रकरण आहे आणि कशा पद्धतीने?
नमस्कार, मी अभिजित बोराटे, शिवसेनेचा पुणे शहराचा मी प्रवक्ता आहे. गणपती विसर्जनानंतर दुसऱ्याच दिवशी जुन्नर तालुक्यातील बल्लाळवाडी गावातील एका मुलीवरती अत्याचार झाला असं तिच्या आजी आजोबांना भीती वाटली, म्हणून स्थानिक एका व्यक्तीला घेऊन तिच्या आजी आजोबा पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला सांगितलं की बाबा मुलीचं असं असं झालेलं आहे. खरं तर पोलिसांच्याकडनं आम्हाला असं अपेक्षित होतं की पोलिसांनी ताबडतोब त्या मुलीची मेडिकल करावी आणि तिथून पुढे चौकशीला सुरुवात करावी आणि जे कोणी संबंधित आरोपी असतील किंवा संशयित व्यक्ती असेल त्यांना अटक करून चौकशी करून त्यांच्यावरती पुढची काही कारवाई पोलिसांनी करावी. आता खरं तर ह्या प्रकरणाला जवळपास कित्येक दिवस होऊन गेले, महिने होऊन गेले आणि आम्हाला जी काही माहिती स्थानिक गावकऱ्यांच्याकडनं मिळालेली आहे की ती माहिती अशी आहे की त्या मुलीच्यावरती दुर्दैवाने तिच्या वडिलांच्याकडूनच अत्यंत अमानुषपणे अत्याचार केला जातोय. त्या मुलीच्या डोक्यामध्ये एक रॉड घालून जवळपास तिला काहीतरी 17-18 टाके पडलेले होते. मुलीच्या वडिलाची दहशत एवढी आहे की आजी आजोबा आई त्याच्यावरती काही बोलू शकत नाही आणि मुलगी त्या गणपतीच्या विसर्जनाच्या आधीपर्यंत साधारणतः 3 ते 4 महिने मुलगी कुठे कुठे बाहेर गेलेली होती. तिच्यावर कुणी कुणी अत्याचार केलेला आहे त्या मुलीलाच अजून आठवलं जात नाहीये किंवा त्या मुलीला लहान मुलगी आहे, 12-13 वर्षाची मुलगी आहे, ज्या वयामध्ये मुलीने खेळायचं असतं त्या वयामध्ये जर त्या मुलीच्यावरती जर कोणी अत्याचार करत असेल तर तिच्या मनावरती परिणाम झालेला आहे, एकदम बाल मनावर तिच्या परिणाम झालेला आहे. तर पोलिसांनी आता ती स्टेशन डायरी असते, स्टेशन डायरीमध्ये त्या पोलिसांनी नोंद केलेली आहे का नाही ह्याची सुद्धा मला शंका वाटते की ज्यावेळेस पोलिसांना हे प्रकार घडल्यानंतर खरं तर ताबडतोब तिची मेडिकल करून तिला कोर्टात हजर करायला पाहिजे होतं आणि त्यानंतर चौकशीसाठी मग त्या मुलीला समजा तुम्ही पुण्यात आणले, त्या मुलीला अजून कुठे ठिकाणी नेलेले, तर हे करण्यापूर्वी पोलिसांनी ही स्टेशन डायरीमध्ये नोंदवलेली आहे का हे पहिलं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट अशी की आतापर्यंत 3 आरोपी अटक केलेत, मुलीचे वडील असेल आणि त्यातले 2 जण असेल, तर त्या मुलीचा CDR check केलाय का, मुलीचं टावर लोकेशन चेक केलंय का, मुलीच्या वडिलाचा CDR check केलाय का? जर का मुलीच्या वडिलाचा आणि तिचा जर CDR जर चेक केला तर सगळे आरोपी त्याच्यामध्ये सापडले जातील. मला असं म्हणायचं नाही की सगळेच आरोपी असतील, पण निश्चितपणे CDR check केल्यानंतर संबंधित 20, 25, 30 आरोपी त्याच्यामध्ये असतील. आता 2, 3, 4 दिवसापूर्वी त्या मुलीच्या आईवरच्या मोबाईलला कोणीतरी फोन केला आणि सांगितलं की तुम्ही हे प्रकरण थांबवा नाही तर तुम्हाला हे प्रकरण जड जाईल. मग जर असा जर मुलीच्या आईला जर धमकीचा जर फोन येत असेल तर मग ताबडतोब पोलिसांनी त्याच्यावर कारवाई का नाही केली? CDR काढून कोणाचा नंबर आलाय त्याच्यावरती कारवाई करणं गरजेचं होतं. पण पोलीस प्रशासनाकडनं वेळ काढू भूमिका का घेतली जाते? हा
कोण होते फोन करणार, कोण होतं तुम्हाला आहे का?
आता फोन कोणी केलाय हे आम्हाला माहित नाही, तर फोन कसा केलाय हे पोलीस प्रशासनाला का माहिती, काय आमची जबाबदारी नाही की कोणी कॉल केलाय, पण आम्हाला काही स्थानिक लोकांच्याकडनं काही इनपुट्स मिळालेले आहेत, त्या माहितीप्रमाणे मुलीच्या आईला 100% फोन केलेला आहे. आणि मुलीच्या आजीचा तुम्ही जबाब घेतला, मुलीच्या आजीला घेऊन तुम्ही सरकारी आणि खाजगी गाडीमध्ये फिरून पोलीस प्रशासन इकडे तिकडे तिला फिरवत होतं. तर मला असा प्रश्न पडतो की जी मुलगी, ज्या मुलगीची आई तिच्यासोबत रोज सोबत आहे, त्या मुलीच्या आईचा तुम्ही जबाब घ्यायला पाहिजे. मुलगीची आता 2-4 दिवसापूर्वी म्हणजे तिथली काही आपण माहिती जमा केलेली आहे की मुलीची आई जबाब द्यायला तयार आहे, आरोपींची नावं घ्यायला पण तयार आहे.
कानावरती अशा काही घटना आमच्या कानावरती येत आहेत की पोलीस संशयित आरोपींना फोन करून बोलवत आहेत, त्यांच्याशी चौकशी करतायत, चौकशीनंतर परत प्रकरण तिथं थांबलं जाते. कदाचित जे कोणी पोलीस फोन करत असतील त्यांचा सीडीआर काढा, त्यांनी कुणा कोणाला फोन केलेले ते सीडीआर काढून तपासू शकता आणि संबंधित आरोपींच्यावर तुम्ही कारवाई करू शकता.
तुम्हाला पोलिसांकडून काय सांगण्यात येते?
साधारणतः एक 15 एक दिवसापूर्वी जुन्नर तालुक्यातल्या स्थानिक पोलीस स्टेशनचे जे काही API किंवा PSI आहेत, मी त्यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला मुलगी अल्पवयीन असल्यामुळे तुम्हाला माहिती देऊ शकत नाही, आमची कारवाई चालू आहे. त्याच्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशनकडनं अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यामुळं ग्रामीणचे SP Shri Sandeepji Gill साहेब यांना काही आपण डिटेल्स दिलेले आहेत. त्यांनी ताबडतोब माझ्यासमोर स्थानिक पोलीस स्टेशनला फोन लावलेला आहे आणि कारवाई करायला लावलेली आहे. पण आता जर खालचं प्रशासन जर ऐकत नसेल तर ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ती मुलगी मागच्या 3, 4, 5 महिन्यामध्ये ती मुलगी कुठं कुठं गेली, त्या मुलीवरती कुठं कुठं अत्याचार झालाय हे सगळं शोधून काढणं आणि ते जे जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती पोस्कोच्या अंतर्गत कारवाई करून कडक त्यांच्यावरती शिक्षा झाली पाहिजे.
बरं, सत्ताधारी पक्षामधून सत्ताधारी पक्षातले तुम्ही प्रवक्ते आहात, तर या प्रकरणाची जर इथे नीट प्रकारे जर चौकशी नाही झाली तर तुम्ही वरिष्ठांना गाठणार आहात का?
ही
शिंदे साहेब असतील किंवा मंत्री असतील यांची कोणाची भेट घेऊन हे प्रकरण सांगणार आहेत?
अगदी निश्चित मी माझ्या वरिष्ठांशी संपर्क केला, त्यांनी मला ताबडतोब सांगितलं की ह्या घटनेचा घटनाक्रम संबंधित पोलिसांना द्यायचा आणि त्यांच्याकडनं कारवाईची अपेक्षा ठेवायची. सांगितल्याप्रमाणे आता ते पोलीस स्टेशनला आम्ही जाऊन आलेले, पण अजून जर गुन्हे दाखल जर होत नसतील तर मी राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब यांना जर भेटणार त्यांना एक निवेदन देणार आहे की तुम्ही ताबडतोब संबंधित लोकांवर कारवाई करण्यासाठी आदेश द्यावेत. राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांना पण सांगणार आहे की साहेब ह्याच्यावरती जर दिरंगाई जर होत असेल तर संबंधित कोणी पोलीस प्रशासनातले जर कोणी कर्मचारी असतील, कोणी अधिकारी असेल त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी आणि संबंधित आरोपींच्यावरती तात्काळ अटक करून त्यांच्यावरती त्यांना जेल जायची व्यवस्था प्रशासनाने करावी.
या सर्व प्रकरणातील तुमच्याकडे काही पुरावे आहेत का?
त्या मुलीला ज्यावेळेस पहिल्यांदा पुण्यात आणलं गेलं, पुण्यात आणलं गेल्यानंतर त्या मुलीला तिथं ठेवलं की बाबा त्या मुलीच्या मनावरती काय खूप परिणाम झालेला असं ती करत होती. त्या मुलीला एक ठिकाणी त्या सुधारगृहात आणलं. सुधारगृह म्हणणं योग्य नाही, पण त्या एखाद्या हॉस्टेलमध्ये त्या मुलीला आणलेलं होतं. त्या तिथल्या एका महिलेने सांगितलं की त्या मुलीवरती बांधून तिचे हात, तिचे पाय, तिचे बांधून तिच्यावरती अत्यंत अमानुषपणे अत्याचार केलेला आहे. तिच्या पाठीवरती, तिच्या शरीराच्या प्रत्येक ठिकाणी ते सिगरेटचे चटके दिलेले आहेत, कोळशाचे चटके दिलेले आहेत. बोलणं योग्य नाही, पण त्या मुलीची छाती अक्षरशः दाताने चावून चावून पार तिचं एकदम ते म्हणजे एखादं कुत्रं कसं एखाद्या पिसळलेलं कुत्रं एखाद्या व्यक्तीला चावावं तसं त्या मुलीच्या बाबतीत केलेलं आहे. हे सगळं कॉल रेकॉर्ड मध्ये आहे. बरं, कॉल रेकॉर्ड हा काय खोटा नाहीये, ती काय आमची कोणी घरातली नाहीये किंवा काय नाहीये. एक सामाजिक नैतिक जबाबदारी म्हणून हा मुद्दा घेऊन आम्ही पोलीस प्रशासनापर्यंत आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पोहोचवतो.